नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. lokmat भक्तीच्या माध्यमातून आम्ही देवांशी संबंधित वस्तूंची खरेदी दाखवत असतो. त्याही व्यतिरिक्त lokmat भक्तीद्वारे अनेक उपाय सुद्धा सांगितले जातात. त्या उपायासंबंधित काही वस्तू कुठे मिळतील असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतात. तर त्याच वस्तूंची खरेदी आज मी करते dadar ला. तर dadar ला जर तुम्ही खरेदी करणार असाल तर तुम्ही dadar ला पी के परमार या शॉपला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला देवांच्या मूर्ती आणि देवासंबंधित संपूर्ण वस्तू सोबतच वास्तू उपायासंबंधित लागणाऱ्या सर्व वस्तू सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. चला तर मग त्यांच्याकडे काय काय आहे ते जाणून घेऊया. तर dadar ला पी के परमार या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण दुकान ही पितळेच्या, panchdhatu च्या आणि अष्टधातूच्या मूर्त्यांनी भरलेली आहे आणि शिवाय वास्तू संबंधित काही वस्तू सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि या सर्वांची माहिती देणार आहेत आपल्याला हितेन परमार सर. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat भक्तीमध्ये.
धन्यवाद.
तर आपण सर्वात आधी बघणार आहोत panchdhatu आणि अष्टधातूंच्या मूर्त्या ज्या यांच्याकडे अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता देवी लक्ष्मीची मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती panchdhatu मध्ये तुम्हाला पाहायला मिळते. अशा प्रकारे या मूर्त्या आहेत. अतिशय वजनदार आहे आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये हव्या असतील त्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत panchdhatu च्या मूर्ती आणि पितळेच्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. ती छोट्या छोट्या साईजपासून तर सर्वात मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे या panchdhatu च्या देवी लक्ष्मीच्या आणि श्री गणेशाच्या मूर्ती आहेत. त्याही व्यतिरिक्त इथे panchdhatu ची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा आहे. वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्तींना घेऊन जाऊ शकता. स्वामी समर्थांची मूर्ती आहे माझ्या हातामध्ये, अतिशय सुंदर आणि वजनदार सुद्धा आहे. panchdhatu ची मूर्ती आहे ही. ही माझ्या हातात जी साईज आहे ही पंधराशे रुपयामध्ये आहे फक्त. आणि याच्यासोबतच तुम्हाला इथे श्री दत्त गुरूंची सुद्धा मूर्ती मिळणार आहे आणि हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहे. फक्त राम दरबार तर याच्या आधी मी तुम्हाला दाखवलंय, पण इथे राम दरबाराची जी प्रतिमा आहे ती तर तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला फक्त प्रभू श्री रामचंद्रांचीच मूर्ती हवी असेल तर ती सिंगल मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता भगवान श्रीहरी विष्णूंची नृसिंह अवतारातली ही मूर्ती आहे आणि सोबत देवी लक्ष्मी सुद्धा विराजमान आहे. शेषनागाची प्रतिमा काढलेली आहे. तर अशा प्रकारची मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर नक्कीच तुम्ही घेऊन जाऊ शकता. ही अतिशय वजनदार आहे. ही सर्वात मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज सुद्धा आहे यांच्याकडे अवेलेबल. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही अशी नृसिंह अवतारातली भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर आधी आपण जी स्वामी समर्थांची मूर्ती बघितली ती बैठ्या स्वरूपाची आणि सिंपल मूर्ती होती. त्याही व्यतिरिक्त जर फेटाधारी मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर अशी बैठ्या स्वरूपातली श्री स्वामी समर्थांची फेटाधारी मूर्ती तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. ही सुद्धा panchdhatu ची आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला फक्त स्वामींची मूर्ती स्थापित करायची असेल तर घरामध्ये छान सुंदर डेकोरेटिव्ह सुद्धा करू शकता. त्यासाठी बघा इथे पितळेचं झाड सुद्धा आहे. अशा प्रकारे झाड घेऊन जाऊन तुम्ही अशा प्रकारे स्वामींची स्थापना त्या झाडाखाली करू शकता. बघा किती सुंदर दिसतंय ते. प्रत्येक देवांच्या आवडत्या मूर्ती तुम्हाला या शॉपमध्ये मिळणारच आहे आणि त्या मूर्त्यांमध्ये तुम्हाला खूप सारे व्हेरिएशन बघायला मिळतात. बघा माझ्या हातात जे शिवलिंग आहे ते तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे डिझाईन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शिवलिंगामध्ये किंवा सगळ्याच मूर्तीमध्ये तुम्हाला वेगवेगळं व्हेरिएशन बघायला मिळतंय. नॉर्मली आपण देवी लक्ष्मीची मूर्ती अशी बघितली असाल, पण याही व्यतिरिक्त आणखी व्हेरिएशनमध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती तुम्ही बघू शकता. बघा गजांत लक्ष्मी बाजूला आहे आणि देवी लक्ष्मीवर वर्षाव करत आहे आणि असं एकंदरीतच देवी लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मीचं जे कॉम्बिनेशन आहे या मूर्तीमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. सो अशा प्रकारे देवी लक्ष्मीच्या मूर्तीमध्ये सुद्धा तुम्हाला व्हेरिएशन बघायला मिळतात. आता आपण ज्या panchdhatu च्या मूर्ती बघितल्या त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वच देवांचे प्रकार बघायला मिळतील. हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही हव्या त्या साईजमध्ये घेऊन जाऊ शकता. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला अष्टधातूच्या मूर्ती सुद्धा मिळणार आहे. माझ्या हातात बघू शकता तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंच्या नृसिंह अवतारातली जी मूर्ती आहे ती अष्टधातूच्या स्वरूपातली माझ्या हातामध्ये आहे. या अष्टधातूमध्ये जो कोरीवपणा दिसतो तो प्रत्येक नाक नक्षी आणि ते जे कोरीव काम याच्यावर कोरलेलं दिसतं, तर साक्षात देवांची अनुभूती आपल्या घरात आहे असाच अनुभव तुम्हाला येईल. यामध्ये तुम्हाला सगळ्याच प्रकारच्या देवांच्या मूर्ती बघायला मिळतात. देवी लक्ष्मीची सुद्धा अष्टधातूमध्ये मूर्ती आहे, शिवलिंगामध्ये सुद्धा मूर्ती आहे ही अष्टधातूमध्ये. त्या व्यतिरिक्त बजरंगबलीची मूर्ती सुद्धा अष्टधातूमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. भगवान श्री गणेशाची मूर्ती चौरंगावर विराजमान असलेली, त्या व्यतिरिक्त कमळावर विराजमान असलेले श्री गणेश आणि देवी लक्ष्मीची मूर्ती सुद्धा कमळावर विराजमान असलेली. तर अशा प्रकारे हे दोन्ही तुम्ही असं सेट घेऊन जाऊ शकता. तर ह्या अष्टधातूमध्ये तुम्हाला या मूर्ती बघायला मिळतात. याच्यामध्ये वेगळे साईज सुद्धा आहेत. तर panchdhatu आणि अष्टधातूंच्या अशा या मूर्ती एकत्रितपणे तुम्ही इथे येऊन नक्कीच घेऊन जाऊ शकता. panchdhatu आणि अष्टधातूच्या मूर्ती तर तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला पंचधातूमध्ये श्रीयंत्र सुद्धा बघायला मिळते. हे बघा माझ्या हातामध्ये दिसतंय ते पंचधातूचं श्रीलक्ष्मी यंत्र आहे. तर अशा प्रकारे हे श्रीलक्ष्मी यंत्र सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याच्यावर बघा लक्ष्मी देवींची जे मंत्र आहेत ते सुद्धा व्यवस्थित असे लिहिलेले आहेत आणि हा मोठा साईज आहे त्याच्यामुळे यावर लिहिलेले जे मंत्र आहेत तुम्हाला ते व्यवस्थित वाचू शकाल एवढं तरी ते दिसतंय. आणि हा एवढ्या साईजचा हा पंचधातूचा श्रीयंत्र आहे जो तुम्हाला इथे मिळणार आहे. तर हे पंचधातूचं श्रीयंत्र आहे, त्याची किंमत जवळजवळ आता सध्या दादा बिझी आहेत, खूप सारे कस्टमर आहेत त्यांच्याकडे, सो याची किंमत इथे लिहिलेली आहे म्हणून मी सांगते तुम्हाला सात हजार आठशे पन्नास रुपये जवळजवळ या श्रीयंत्राची किंमत आहे. तर अशा प्रकारे पंचधातूचं श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
Panchdhatu च्या Ashtdhatu च्या आपण मूर्ती बघितल्या, त्याही व्यतिरिक्त यांच्याकडे panchdhatu चं श्रीयंत्र तर तुम्हाला मिळणार आहे. सोबतच देवपूजे संबंधित लागणाऱ्या वस्तूसुद्धा इथे अ, सर्वच प्रकारे अवेलेबल असणार आहे. तर अ, देवपूजेत लागणारे मग ते दिवे असतील, तांब्या असेल किंवा अ, एक अ, थाळी असेल पूजेची, त्या सर्वच वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. या सर्व वस्तू इथे दाखवणं शक्य नाही, मात्र काही ज्या मोजक्या वस्तू आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते. शिवलिंगावर अभिषेक करणारं जे पात्र असतं ते सुद्धा यांच्याकडे आहे. बघा, स्टँड आहे आणि छान हे असं तांब्यासुद्धा आहे दिलेला त्याच्यावरती. तर अशा ह्या पितळेच्या धातूमधले शिवलिंगावर जलाभिषेक करण्यासाठी तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. हे छान उत्तम क्वालिटीचं आहे. हे स्टँडसुद्धा एक भारी वजनदार आहे आणि ते कळशी पण सुंदर, अ, भारी आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला हलक्या प्रतीचं घ्यायचं असेल तर खूप हा लाईट वेटमध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. तर फक्त साडेचारशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला इथे जास्त व्हेरियंट बघायला मिळणार नाही, पण मगाशी मी एक बघितलं तिथे साप काढलेले होते, ते चिन्ह काढलेलं होतं.
हां हां
सो म्हणून मी, अ, विचारलंही त्यांना की आणखी एक्स्ट्रा याच्यामध्ये व्हेरियंट बघायला मिळतील का, पण तुम्ही तुमच्या परीने त्यांच्याकडून मागवून घेतली तर ते, ते नक्कीच ओके अवेलेबल करून देतील.
ॲडजस्ट होऊन जाईल, अवेलेबल होऊन जाईल.
अ, आता हे पंचधातूच्या वस्तू आणि देवांच्या मूर्ती तर तुम्हाला मिळणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला वास्तू संबंधित काही वस्तू जर तुम्हाला घरात ठेवायच्या असतील तर त्यासुद्धा मिळणार आहे. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला हरणाची जोडीसुद्धा घरात ठेवण्यास सांगितलं जातं. तर अशा प्रकारे वेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला हरणाची जोडीसुद्धा बघायला मिळते. याच्यामध्ये आणखी एक, अ, व्हेरिएशन पाहायला मिळते, ते बैठ्या स्वरूपाची हरणाची जोडी आहे. तर बघा, तुम्हाला हवे ते, अ, अशी हरणाची जोडी वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जर घरी ठेवू इच्छित असाल तर ते नक्कीच ठेवा. याही व्यतिरिक्त, अ, देवी लक्ष्मीचं वाहन घुबड अशा प्रकारची प्रतिमा सुद्धा घरात ठेवण्यास सांगितलं जातं वास्तुशास्त्रानुसार. तर त्या वस्तू कुठे मिळतील असे बरेच प्रश्न आम्हाला विचारले जातात, तर या वस्तू इथे तुम्हाला मिळून जातील इझिली. आणि कधीही घुबडाची प्रतिमा आहे ती घ्यायची तर एकटी घ्यायची नाही, तर ते परिवारासोबत घ्यायची असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही ही होल फॅमिली आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार आणि वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच घरात ठेवू शकता. त्याही व्यतिरिक्त गजांत लक्ष्मीची प्रतिमा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा, गजांत लक्ष्मीची प्लेन प्रतिमा असेल तर प्लेन प्रतिमा सुद्धा तुम्हाला मिळेल आणि ही डिझाईनदार आहे, छान मला वा-, आवडली ही, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही दाखवते इथे. या दोन गजांत लक्ष्मी अशा ठेवण्यास सांगितल्या जातात, तर या सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल असतील. त्याही व्यतिरिक्त गाय वासराची प्रतिमा आपल्या घरामध्ये, अ, ठेवण्यास सांगितलं जातं. तर ज्यांनाही गाय वासराची प्रतिमा हवी असेल तर, तर अशा प्रकारे डिझाईनदार गाय वासरूची जी प्रतिमा आहे ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याच्यावर छान असं, अ, कार्विंग केलेलं आहे आणि प्लेनमध्ये जर तुम्हाला गाय वासराची प्रतिमा एवढ्या मोठ्या साईजमध्ये हवी असेल तर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही ही गाय वासराची प्रतिमा सुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदर असं, अ, कार्विंग केलेलं आहे आणि, अ, ज्याप्रमाणे आपल्याला ज्या मूर्ती निवडण्यास सांगितल्या जातात तर ही संपूर्ण अशी मूर्ती आहे, गाय वासरू आहे.
ओटी आहे गायीची व्यवस्थित. तर अशा प्रकारे ही निवडून घेतली जाते. तर तुम्ही नक्कीच हे घेऊन जाऊ शकता. याची साधारणतः काय किंमत असेल
हे साधारण साडेसहा हजार रुपयाची आहे.
आणि हे कोणत्या धातूमध्ये आहे? तर पूर्णतः पितळ.
हे पितळ धातू, फक्त पितळ. हे प्लेन आहे, हे कोरीव कामवाले, लक्ष्मी गणेश फोटोवाले.
ओके ओके. तर लक्ष्मी गणेश कोरलेली ही गायवासराची प्रतिमा तर तुम्हाला मिळेलच. याही व्यतिरिक्त सर्व देव कोरलेली प्रतिमा गायवासराच्या स्वरूपातली हवी असेल तर ही आहे इथे. तर इथे सुद्धा सर्व देवांच्या प्रतिमा या गायीवर कोरलेल्या आहेत. छान. इथे मागे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ही सुंदर गायवासराची प्रतिमा तुम्हाला मिळणार. तर जवळजवळ ही साडेपाच हजार रुपयाला आहे.
एक स्मॉल साईज येते ते तीन हजार रुपयापर्यंत येते.
ओके, तुम्हाला हव्या त्या साईजनुसार ते अवेलेबल करून देतील. तर तुमच्या आवडीनुसार त्या तुम्ही नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त वास्तू संबंधित सर्व वस्तू तर यांच्याकडे मिळणार आहे. यातल्या काही वस्तू आहेत ज्या आपण दाराला लावू शकतो. तो तांब्या धातूचा सूर्यप्रतिमा सुद्धा तुम्ही तुमच्या दाराला लावू शकता. पितळी धातूची प्रतिमा सुद्धा सूर्याची प्रतिमा अशी लावू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप व्हेरिएशन बघायला मिळतात. पंचधातूच्या आणि अष्टधातूंच्या मूर्ती शिवाय वास्तू रिलेटेड काही वस्तू आणि दिवे आणि पूजेसंबंधित सर्व वस्तू तुम्हाला मिळतील. याही व्यतिरिक्त एकापेक्षा एक अँटिक पीस सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला मूर्ती स्वरूपात कोणत्या देवांच्या मूर्ती नसेल घेऊन जायच्या तर काही हरकत नाही. तुम्हाला जर घर सजवण्यासाठी अँटिक पीस हवे असतील देवांच्या स्वरूपातील तर हे बघा, छान अशी प्लेट तयार केलेली आहे. त्याच्यात देवी लक्ष्मीचं चित्र कोरलेलं आहे आणि गजांत लक्ष्मी सुद्धा आहे. तर अशा प्रकारे हे सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि घर डेकोरेटिव्ह करू शकता. याबरोबरच भगवान श्री गणेशाचं मुख आहे तर ते सुद्धा आपल्या घराला तुम्ही लावू शकता, दरवाजाला लावू शकता. कारण बाप्पा हे प्रतीक आहे निर्विघ्नतेचं, आनंदाचं आणि भरभराटीचं. तर हे जर तुम्ही तुमच्या घरात ठेवलं तर नक्कीच तुमच्या घराची ही भरभराट होण्यास मदत होईल. याही व्यतिरिक्त पंचमुखी हनुमान यांचं सुद्धा प्रतिमा तुम्ही लावू शकता. ही दाराला लावली जाते सहसा, घरामध्ये जर लावायची असेल तर घरामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. तर देवांच्या पंचधातूच्या मूर्ती, अष्टधातूच्या मूर्ती सर्वच देवांच्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. सोबतच पूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तू सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. या सर्वांबद्दल माहिती दिल्याबद्दल हितेन तुमचं खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. पी के परमार ही शॉप आहे dadar ला, तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता आणि आपल्याला आवडणाऱ्या देवांच्या आणि एकापेक्षा एक अँटिक डिझाईनमध्ये देवांचे शोपीस सुद्धा तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. अशाच प्रकारे आणखी काही दुकानांची माहिती तुम्हाला हवी असेल किंवा तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmat Bhakti. नमस्कार.